राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपल्या पावसाळी सणांमधला पहिला सण म्हणला का आषाढी एकादश. आषाढी एकादश एकदा झाली का तिथून पुढं म्हणजे सण सुरुवात होत होती. मग नागपंचमी आली, पोळा आला, बरेचसा सण म्हणजे तिथून पुढं दीपावलीपर्यंत म्हणजे जवळजवळ अक्षय तृतीयापर्यंत चालू होतात. आता अक्षय तृतीया म्हणजे आखाजा आमच्या गावात भागात म्हणतात, ती शेवटचा सण म्हणजे आपल्या उन्हाळ्यामध्ये राहतोय, तिथून सण संपतात आणि आषाढी पुन्हा सण घेऊन येते आषाढी एकादश. तर चला आज पहिला सण आहे पावसाळी आपला, मग काय करायचं आज?
आज पहिलंच सण मला काहीतरी गोड करून, तर मग रामा म्हण सार खायची, बरं पोळ्या केल्याशिवाय सार होत नाही, म्हणलं आज पोळ्याच करू असा.
हां, आणि सार म्हणला का आपल्याला आवडीचा मित्रांनो, प्रत्येक मित्रपरिवाराला आपल्या आवडतच असेल. तर चला आज पोळ्या करायच्या आहेत आपल्याला आपल्या गावरान पद्धतीनं सार आणि पोळ्या. तर कोणी गोडधोड म्हणजे करताय, कोण कसा आहे, कोण मालचे करताय, कोण काय करताय, ज्याच्या जसे त्याच्या आवडीचा मित्रांनो. तर बरेचसे पोळ्याच बऱ्याच ठिकाणी केल्या जातात ती. चला आता कामही नव्हतं काय, आज पाऊस आहे भरपूरच आहे ना, पाऊस सारखा चालाय ना. तर चला पोळ्या आज आपण करणार आहेत पोळ्या. तर पहा मित्रांनो, चूल सारून काढले, चूल बाणूस, आणि मग अजून ओलीच आहे ती. आणि मग रामदास आईनं ठेवलं आहे आंदण डाळ घालायला पोळ्यांसाठी. आणि एकच चूल आहे आपल्याकडं, दोन होत्या पण एक काढून टाकले, आता एकच आहे. कारण मग आता आपल्याकडं गॅसही घेतला ना आपण, मग एक चुली आपला स्वयंपाक हे राहत आहे. आपण भाकरी ह्या आरोज करतोय आणि बराचसा स्वयंपाक ह्या म्हणजे चुलीवर राहत आहे आपला, पण नॉर्मल आपला गॅसवर राहत आहे. चला आता मग अंदान ठेवलं आहे डाळीला. आणि पहा ह्या बाहेरचं वातावरण, पाऊस बंदच नाही, सारखा येतोय जातोय, जागा कोरडी होतच नाही, सारखी ओली, दगडासारखी ओली शेपा, म्हणजे पावसाची रिमझिम ही सारखी चालूच राहते. त्यात वारायला राहतोय.
भावा बहिणीनो आपल्याला पोळ्या करायच्यात, मग मी आई डाळ घेतली निसाया निसाया म्हणजे तिच्यात ह्या वरून टलफार राहतात ना, त्या अशी ती निसून घ्यायची, म्हणजे मग शिजली तरी वाटा चांगली जाते.
आणि मित्रांनो हे आपल्या घरचीच डाळ आहे. आणि ते कांदा घेतात का साराला?
हा कांदा भुजायचे ना.
आणि मित्रांनो सार म्हणला ना तर एकदम मला तर लय आवडीचं आहे, म्हणजे बऱ्याच मित्राला आवडत असेल. तर आता आपण सारासाठी कांदा घेऊ भुजायला आहारामध्ये. आणि ही डाळ, ह्या डाळीच्याच पाण्याचा सार होत आहे. हे तर काय आपल्या प्रत्येक मित्राला कोणाला सांगायची गरज नाही, पण लय भारी होत आहे मित्रांनो. तसं नाही होत, पोळींच्या टायमालाच ह्या सार चांगला होत आहे.
मग समजा आपण तशीच डाळ घातल्या तर तसाच बरं नाही सार होत, पोळ्यांचाच कसं काय सार चांगला होत आहे.
हा. पोळ्यांच्या म्हणजे ही डाळ जास्त राहते, मग त्याच्या ह्या एवढ्या डाळीचा रस त्याच्यात राहते म्हणजे मग चांगली होते ना.
हम्म, हम्म.
आपण एरी घातली तर किती थोडी घालतोय ना, त्याच्यामुळे मग ह्या दा पोळ्यांनी घातलेल्या डाळीचा सार चांगलं होतं.
हां हां हां. चला आता आपला अंदाज येत आहे. मग आपण एवढी डाळ एवढीच घालायचं ना दोन जोडी.
हा बघा ना मग ह्याच्यात लय होती.
हम्म. बस बस बस. तर हे पहा मित्रांनो, शियार कांदा मस्तपैकी आता तारला ठोसलं ती. आता काय फोडून घ्यायचे का?
हा फोडून.
तर मग असं फुकून ना फोडून घेतलं का म्हणजे मग मस्त ते असं फुटत बुजायसाठी, त्याच्यातली हवा निघून जाते ना. आणि मस्त आता आहारामध्ये टाकून खरपूस असं बुजून घ्यायचं. हे पहा, तर आम्ही अशाच पद्धतीनं हे कांदा बुजतो मित्रांनो. हे पहा, हे असं मस्तपैकी एक दिवस आहे ना मी आपल्याली असाच आहार तारला टोचून मटण बुजून दाखील, पण आता ती वेळच नाही आली. आता तिकडं डाळ शिजते, इकडं कांदा बुजतोय मस्त. तर चला आता सारासाठी आपला हा बराचसा लसूण सोलला आहे आपण आणि आहारवरचा कांदा पण आपला एकदम खरपूस असा बुजला आहे. पहा, तारला टोचून आपण कांदा बुजला होता. आणि इकडं चुलीवर जे आपण डाळ शिजत टाकले हरभऱ्याची, तिला पण मस्त अशी उकळी आली. ती एकदम अशी नरम शिजून झाली तर मग तिच्यातलं ह्या पाणी आपल्याला येळून घ्यायला लागेल आणि ती डाळ तिचा पुरण वाटायला लागेल.
तर सारासाठी आपण काय काय घेतलं त्या पाहू. त्या इकडे ह्या चार पाच लाल मिरच्या घेतल्या, ती बडीशेप घेतली, लवंग आणि मिरी आणि दालचिनी, परत हे धनं घेतलं थोडं, इकडं सफेद तीळ आहे ती, खसखस आहे, आणि इकडे या थोडीसं म्हणजे कोथिंबीर, लसूण आणि हा खोबरा घेतला आहे, खोबऱ्याची वाटी ही बुजून घ्यायला लागला आपल्याला. आणि इकडं चार कांदे ती. तर एवढा सारासाठी साहित्य घेतलं आहे.
आणि मग एवढं मसाला जर घेतलो सार म्हणजे सारच होईल हा.
हा मग आता साराला लागतच नाही तेवढा.
तर मित्रांनो पहा, एवढा मसाला सारासाठी घेतला. याच फ याच्यामध्ये फक्त आपल्याला कढीपत्ता नाही आहे, तर मग कढीपत्ता नसला तरी चालत आहे आणि असला तर अति उत्कृष्ट, पण तो कढीपत्ता आपल्याला भेटला नाही. पण भरपूरच मसाला पहा, एवढा मसाला येते
आता या डबल तळून घ्यायला लागेल आपल्याला.
आणि एवढाही मसाला हे तळून घ्यायला लागणार आहे ते. आणि तो सार कसा बनवणार आहेत आपण तो पण आपल्याला पाय भेटणार आहे मित्रांनो. तर पाहत राहा मित्रांनो पुढं.
हा खोबरं आहे ना आपण आता बाकीचा बुजून घेऊ. हा थोडासा कच्चा फोडणीसाठी आपल्याला साराला म्हणजे दगडीची फोडणी द्यायला लागणार आहे. तर हा फोडणीला केला.
पण हा बुजात घातला इकडं हा राहता बा. आणि मित्रांनो बाहेर हे निसर्गाचा आक्रमक रूप, वारा आणि पाऊस, एकदम जबरदस्त असा पाऊस. जळण नाही तर वाटी.
नाही नाही लय नाही जळून द्यायला लागत.
हा फुक फुक टाक फुकून. तर चला आता बाकीचा खोबरा भुजून घेतलाय आपण इकडं पहा. हे काय वाटायचे काय
हा मग ते अजून तळून घ्यायचे ना.
तळून घ्यायचे का अजून
हा चला आपण डाळ शिजत घातले होते, आता शिजले का नाही पाहू. डाळीत मस्त पहा बरं, मस्त रसरस उतरलाय का नाही डाळीचा, शिजले मस्त पैकी. आता हे आपल्याला ना हिचा पाणी काढून घ्यायची.
सारासाठी ना.
हा सारासाठी पाणी काढून घेऊ ना त्या टोपामध्ये.
तर पहा मित्रांनो आता आपली डाळ पण मस्त शिजले. आता ही येळून हिचा पाणी काढून घ्यायचा सारासाठी.
ही चाळ नाही, पुरणाची चाळ नाही, तर मग पाणी काढाय मस्त ही पुरण याच्यावर भारी वाटून होतं, बारीक बारीक एकदम चिकन. आणि पाटेवर मस्त होते, पण मग पाटेवर कसा डबल वाटायला लागत आहे का नाही असा.
हम्म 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 हां हां.
तर याच्यातला पूर्ण पाणी असा पा याच्यात गाळून घ्यायचा.
आणि ही डाळ आहे या चाळणीमध्ये ओतून घेतले, मग याच्यातच घाटायची अशी ना.
याच्यात नाही मग आता याच्यात अजून गुळ टाकायचा, गरम करायची.
गूळ टाकलं, अजून याच्यात गूळ टाकायचे मित्रांनो, गरम करून म्हणजे गुळाचाही पाक होईल याच्यातच. चालेल चला आता आपला ह्या पाणी येळून घेतलाय आपल्या सारासाठी. सुरुवातीला सार बनवायचा ना, आणि
हा सार बनवा आपण मिरची वाटायची ना.
अजून मिरची मसाला वाटायचे आणि मग नंतर सार बनवू आपण. तोपर्यंत आता ह्या पोळ्यांसाठी ह्या डाळीला चाचणी घेऊ आपण पुराण. तर दोस्तांनो आता जो हा मसाले कांदा आणि हे बाकीचे जे मसाले ते हे आता तवीवर तळून घ्यायला लागतं सुरुवातीला. मग आता तवा ठेवलाय चुलीवर आणि मग त्याच्यावर थोडासा तेल टाकायचा आणि हे मसाला एकदम खमंग असं तळून घ्यायचा. हे बा अशा पद्धतीनं मग तळल्यावर ते मसाला आणखीन तरी चव वाढते, एकदम झणझणीत असा आपला आजचा सार होणार आहे.
हे बाकीचे आहेत का नाही हे नॉर्मली पटकन बुजायला लागत होती, म्हणजे जळून.
हां हां बाकीचं म्हणजे जळू नये म्हणून फक्त धनं जास्त तळून घ्यायला लागतात ना.
हा
तर आता धनं जास्त तळून घ्यायला लागतात आणि बाकीचे हे जे आहेत ना मसाला हे लय लवकर जळतात ना, त्याच्यामुळं मग ते फक्त आता जास्त करून धनच जास्त हे करून घेतात. चला आता बाकीचे हे मसाले जे आहेत हे पण आता खसखस तीळ हे सगळा याच्यामध्ये तळून घेतोय आता आपण. उडत आहे उडत आहे उडत आहे हा मित्रांनो उडत आहे रे हां अंगो.
चला आता एवढा मसाला मस्त तळून घेतलं ते. आणि त्याच्यानंतर आपण जो हा कांदा भाजून घेतला होता का नाही, हा कांदाही असा चुरगाळून मग तो तव्यावर तळून घ्यायचा. एकदम मस्त असा खमंग असा वास येतो पहा मित्रांनो, मस्त. आज आपला सार म्हणजे एकदम झणझणीतच बनणार आहे बा. आणि आमच्या गावरान पद्धतीनं ह्या चुलीवरचा स्वयंपाक आज आम्ही बनवतोय पोळ्या आणि सार. सगळ्या काही गोष्टी आपण आहारातच भाजून घेतल्यात. कांदा, पुन्हा खोबरा, मिरच्या ह्या पण तळून घेतल्यात आता मस्त. आता तळून आणि मग वाटून घ्यायचं नाही का, आणि ते पण आपण पाठीवरच वाटणार आहे ते.
हा.
तर हे पहा मित्रांनो, हे जे मसाला आपण तव्यावर तळून घेतलं होतं ना, एवढं आता याचा वाटण पाठीव करायचे. ह्या पाठीवर तर कच्चा खोबरा ठेचायचा काम चालू आहे आणि ह्या लसूण आणि खोबरा ज्या ठेचायचा काम चालू आहे ना, ह्या फोडणीसाठी.
आणि ह्या पाट्यावरचा वाटण आणि हा पाट्यावरचा काळा मसाला तयार झाला होता. आताच्या डाळीचा पाणी आपण येळून घेतला होता ना, त्या चुलीवर ठेवला आहे तापायला, त्याच्यामध्ये ह्या पाट्यावरचा काळा मसाला जो तयार झाला आहे तो टाकून दिला आहे आपण, म्हणजे याला आणखीन घटपणा येईल. ही थाटी देऊन मसाल्यांची आपण त्याच्यात टाकू आणि त्यानंतर आपल्याला याला आता मस्त अशी फोडणी द्यायची आहे. पहा आता मस्त घट्ट घट्ट सार बनून राहिला आहे आपला. चला आता याला फोडणी कशी द्यायची ते पाहू आपण आता मस्त.
आता ते वाटण आपण पूर्ण डाळीच्या पाण्यामध्ये टाकलं का नाही, मग त्याच्यामध्ये काही मसाला टाकायचे आपल्याला. आता हळद हळद टाकावं लागेल, त्यानंतर म्हणजे चवीनुसार आपली हळद, त्यानंतर हा आपला आहे कांदा लसूण मसाला, तो पण आपण त्याच्यात टाकून घेतला आहे. कारण पहिलाच आपण मसाला काळा मसाला मस्तपैकी वाटेले आणि लाल तिखट नाही टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकावं लागेल आपल्याला. आपण मोठाच मीठ टाकणार आहे बा, चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर ना मित्रांनो मग आता चांगला उकळी येऊन द्यायची त्याला आणि नंतर आपण फोडणी देणार आहेत. आता ती फोडी फोडणी दगडाची देणार आहेत आपण, कशी ती पण आपल्याला दाखवणार आहेत मित्रांनो. एकदम इंटरेस्टिंग सार होणार, एकदम मटणापेक्षाही मटणाच्या रश्यापेक्षाही भारी होता या सार.
दगड घातले बुजवली.
आणि दगड बुजत घातले आतमध्ये आहारात, तर दगडाची फोडणी कशी देणार आहेत ते पण दाखवणार आहेत आपल्याला. आणि पोळ्यांसाठी आता ती डाळ आपली शिजले, त्याच्यामध्ये गूळ टाकलाय, त्यानंतर मग या सार झाल्यानंतर आपण पोळ्या करणार आहेत.
तर चला मित्रांनो, आता डाळ आणि गुळ आपण गरम केली होती त्या पुरण वाटून घेतला आहे ह्या चाळणीमधून. ह्या चाळणीमधून ना एकदम पुरण असा एकदम चिकन होत आहे. तसं त्या पाट्याही वाटायला जमत आहे, पण ह्या चाळणींना वाटलं आहे चाळणीमधून. आणि इकडं आपला जे सार आहे ते एकदम आता मस्त बरं हरून पेकट झाला आहे का, एकदम घट्ट असा मस्त शिजला आहे. त्या डाळीचा पाणी आणि काही मसाला वाटून टाकलं होतं आपण. आता याला एकदम खमंग अशी फोडणी द्यायची. या दगड या चुलीमध्ये तापात टाकले. चला मस्त झाला आहे एकदम असा घट्टसार. आणि फोडणी दिल्यानंतर एकदम त्याला चव टेस्ट येणार आहे. लगेच याची फोडणी.
हा.
चला आता लगेच फोडणी कशी देतोय दगडाची फोडणी आता ते पहा मित्रांनो. आणि पोळ्यांसाठी आपला पुरण इकडं तयार आहे. तर फोडणीसाठी कच्चा खोबरा आणि लसूण ठेचून घेतला आहे आणि ही तेलाची घेतली आहे. आणि आता इकडे ना ही ठिकरी म्हणजे दगड दगड आपण तापात घातले, एकदम अशी ती तापली असं लाल लाल झाली असेल. आता बरीच वाढू का तापात घातली पहा, एकदम मस्त अशी लाल लाल झाली. आणि ती एकदम लाल लाल आणि एकदम तापाय पाहिजे. हां, ती थोडीशी फुकून घे कारण तिला राख माती राहते. पहा या चमच्यामध्ये ती ठेवली आपण. आणि आता हे खोबरा आणि ठेचलेला लसूण त्याच्यावर ठेवायचा पहा. आणि तसा लसूण आपण त्या मसाल्याचा तिकडे वाटला होता, पण फोडणीसाठी एकदम खमंग अशी ही फोडणी पहा. आणि मित्रांनो फोडणी दिल्यानंतर ते उडत आहे कधी कधी सार पहा, त्याच्यावर तेल टाकलाय थोडासा. अशी फोडणी पहा, दगडाची फोडणी, अशी फोडणी देऊन पहा तुम्ही कधी पहा. आणि मस्त फोडणी बसली पहा आपली, एकदम त्याला उकळी आली अशी. आणि ही दगड आहे ना मित्रांनो, ही नदीची दगड आहे, गुळगुळी दगड, ही विस्तवामध्ये फुटत नाही. काही दगड या विस्तवामध्ये फुटत आहेत, पण ही दगडच वेगळी राहते. अशी वळाला कुठं नदीला सापडते अशी दगड. आता झाकून ठेवायचा. मस्त फोडणी खमंग अशी फोडणी झाली. आणि आता पोळींची तयारी करायची.
आणि ह्या पोळ्यांसाठी गव्हाचा पीठ मळायचं काम चालू आहे पहा.
तर चला मित्रांनो, आता रामदाची आई भजे काढते, कांदा भजे, बटाटे भजे आणि तिकडं कुरड्या पण तळून ठेवल्या ती. आता सणवार हा केलाच पाहिजे मित्रांनो, कारण हे जीवन पुन्हा पुन्हा नाही आहे.
होय आता
चला आता मस्त भजे काढायचं काम चालू आहे. कांदा भजे, बटाटा भजे सुद्धा काढायचे. तिकडे कुरड्या तळून ठेवल्यात. गॅसवर काढते ना, गॅसवर काढ आता चुलीवर पोळ्या चुलीवर करा.
हा गॅस आता पोळ्या करीन तिकडे. हम्म.
चालाय मित्रांनो आता भजे मस्त कुरड्या काढायचा काम. आणि मित्रांनो पुरणपोळी म्हणला का महाराष्ट्रातला एक जुना मेनू आणि अतिशय प्रसिद्ध. तर आमच्या गावरान पद्धतीनं चुलीवर ह्या पोळ्या आज चालल्यात पोळ्या. पोळी चिरत नाही ना.
नाही.
चला आता आज बऱ्याच दिवसातून पुरणपोळीचा स्वयंपाक आहे आपला.
अं, ह्या पोळ्या तुला पहिल्यापासून येतात काय?
नाही ना, आता पहिल्यापासून पहिले येतात लगेच.
मग
शिकता शिकता.
हा, शिकता शिकता ना. ह्या तसं अवघडच काम आहे, पण मग अं, एकदा हाती घेतला का मग येत आहे नाही का?
हम्म.
चला आता इकडं मस्त अं, म्हणजे काहीशा फाटते नाही ती, पण मग फाटत कायमुळं पोळ्या.
काय थोडीच आपली पुरण जास्त झालं होतं.
हम्म, हम्म, हम्म. तर चला मित्रांनो, ये जेवण करायला. आता बसलो जेवायला. आज आषाढी एकादशी निमित्त आपण पोळ्या केल्या होत्या, कुरड्या भजे हे सगळं तळलाय. रामाला खायला बसलाय लगेच.
हम्म.
तर चला मित्रांनो, या जेवण करायला. आणि आज पुरणपोळीचा स्वयंपाक होता. हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.